जय हिंद मित्रांनो, नमस्कार. मित्रांनो बघा, बऱ्याच विद्यार्थ्यांचे हा जो व्हिडिओ आहे, जो नवीन पहिलीच भरती आहे त्या विद्यार्थ्यांसाठी खूप IMP आहे, लक्ष द्या. विथ महिलांचा 30% आरक्षणाचा पण मुद्दा खूपच सारखे कॉल येत आहेत की ते सायबर कॅफेवर गेल्यावरती तो 30% येस नोचा, ते पण त्याच्यावर बोलणार आहोत आपण मित्रांनो. त्याच्यानंतर ग्राउंड त्यांनी सांगितलंय की जून जुलैमध्ये ग्राउंड होणार का? सर्वात पहिले हा व्हिडिओ जो पण पहिलीच भरती असेल तो विद्यार्थी पूर्ण व्हिडिओ व्यवस्थित बघ दादा, कारण खूप गरजेचा आहे. किंवा हा व्हिडिओ बघताना एक उद्देश ठेव की तुझा एक मोठा भाऊ म्हणून बोलतोय या व्हिडिओमध्ये, हे पण लक्षात ठेव. कारण की हा व्हिडिओ मी बनवतोय की मला या पोलीस भरती संदर्भात मी 6 ते 7 वर्षापासून टीचिंग करतोय आणि भरपूर माझ्याकडे विद्यार्थी आहेत आणि तुम्ही फॉलोअर बेस पण पाहिला असेल किती आहे. तर प्रिय मित्रांनो, याचे मी सर्व डाऊट क्लिअर करेल जे पहिल्या भरतीवाल्याच्या मनात काय आहेत, कारण की मीच ऑलरेडी दिवसातून 300-400 विद्यार्थ्यांना भेटतो आणि त्या विद्यार्थ्यांमध्ये भरपूर विद्यार्थी असे आहेत की नुकतेच ते 12वी पास आहेत आणि ते विद्यार्थी पोलीस भरतीची तयारी करायला लागत आहेत आणि ते फॉर्म पहिलाच भरतायत. कारण की जुन्या विद्यार्थ्याला जुन्या विद्यार्थीच एवढा कन्फ्युजन आहे की कुठे फॉर्म भरावा आणि मग पहिली भरतीवाल्या विद्यार्थ्यांनी काय करावं, त्याला तर काहीच माहिती नाही, त्याच्यातला अनुभव काहीच नाही, कारण की अनुभव खूप गरजेचा असतो. तर जो पण माझा प्रिय मित्र आता व्हिडिओ बघत असेल तर त्याला मी सर्व डाऊट आता या व्हिडिओमध्ये क्लिअर करणार आहे. व्हिडिओ थोडा मोठाही झाला तरी चालेल, पण या व्हिडिओमध्ये कारण की पहिल्या भरतीवाल्याचे मनात काय काय प्रश्न आहेत ते सांगतो. सर्वात पहिले पहिला प्रश्न, पोलीस भरती करणारा फर्स्ट भरतीवाला विद्यार्थी, त्याच्या मनात प्रश्न काय, कारण त्यांनी काय झालंय, आत्ताच 12वी झालेली आहे आणि अकॅडमी जॉईन केलेली, बरोबर की नाही? अकॅडमी जॉईन केलेली आहे, अकॅडमी जॉईन करून अवघे 3 ते 4 महिने झालेले आहेत, काहींनी आत्ताच जॉईन केलेली आहे, विथ काहींचा गॅप खूप दिवसांचा आहे, असे पण विद्यार्थी आहेत. सर आम्ही 3 ते 4 महिन्यापासून अकॅडमी जॉईन केलेली, आमचा सिलेबस काय अजून कंप्लीट सुद्धा झालेला नाही की पोलीस भरती कशा पद्धतीने एक असतो, असे विद्यार्थी भरपूर आहेत. आणि त्यातनं त्यात सर बरं ठीक आहे आम्ही सिलेबस कंप्लीट, पण आज आली आम्ही जो टेस्ट देतोय आम्हाला मार्क पडतायत 40, 45, 50 अशा रेंजमध्ये मार्क पडतायत. मग आम्ही कुठला जिल्हा चूज करावा की जेणेकरून आम्हाला तिथे सेफ राहू आम्ही, की जेणेकरून आमची पहिलीच भरती आहे, असे भरपूर. कारण की फॉर्मचे चालू झालेले फॉर्म भरण्याची मुदत, मग त्या फॉर्म भरण्याच्या मुदतमध्ये लक्ष द्या की नवीन विद्यार्थी खूप कन्फ्युजनमध्ये आहे, कारण की पेपरला मार्क येतात 40, 45, 50, तर फॉर्म कुठे टाकावा. आणि त्याच क्लासमध्ये जुना विद्यार्थी पण आहे की ज्याला 80, 82, 85 स्कोर आहे आणि तो गणगण करताना दिसतोय, याला समोरच्या समोर दिसतोय की जुना विद्यार्थी एवढा गणगण करतोय की फॉर्म कुठे भरावा, तर आमच्यासारख्यांनी काय करावा. तर सर्वात पहिले एक बेसिक आणि कन्सेप्ट क्लिअर सांगतो एकदम प्रिय मित्रा, की तुला जरी आज 40 मार्क येतात किंवा 45 मार्क आहेत, तुला तुझ्या स्वतःवर विश्वास आहे का की मी सर अजून माझ्याकडे, कारण की पेपरला अजून 6 महिना वेळ आहे आपल्याला, 6 महिने वेळ आहे सर, मी या 6 महिन्यात कसंही करून, विद्यार्थिनी असेल तर विद्यार्थिनी ती 40-45, सर मी काय करून हा पेपर माझ्या 70-75 पर्यंत घेऊन जाईल, मी किती कष्ट करायची वेळ आली तरी करेल, पण हा पेपर मी 70-75 80ला घेऊन जाईल. जर 80 पर्यंत पेपर घेऊन जायची तुझ्यात कॅपॅसिटी असेल, विद्यार्थिनी बोलतोय, तू कुठल्याही जिल्ह्यात फॉर्म भर महाराष्ट्रात, 40चं ग्राउंड, 40 प्लस ग्राउंड कर आणि पेपर 80 70 75 80 पर्यंत पेपर जर कॅपॅसिटी तुझी तयारी असेल आज चालली, तू महाराष्ट्रात कुठल्याही जिल्ह्याला फॉर्म भर, तुझं सिलेक्शन होणार आहे, नक्की होणार आहे. हा असं कॅमेरासमोर किंवा अनुभव बोलतोय, सर्वात पहिले प्रिय मित्रांनो हा अनुभव बोलतोय की मग कुठेही महाराष्ट्रात तुम्ही उतरा, जर तुमचा पेपर विद्यार्थिनी असेल 80 पर्यंत पेपर निघतो, 40 पर्यंत ग्राउंड, तुला कुठल्याच जिल्हा तुला अडू शकत नाही पोलीस होण्यापासून. हा एक डाऊट क्लिअर झाला विद्यार्थिनींचा. विद्यार्थी, सर माझा पेपर आता 50 55 60 पर्यंत पेपर येतोय, 60 मार्कापर्यंत, मी कुठल्या जिल्ह्याला फॉर्म भरावा? लक्ष द्या, मी कुठल्या जिल्ह्याला फॉर्म भरावा की माझा पेपरचा आता ऑलरेडी मी आत्ताच अकॅडमी जॉईन केलेली आहे किंवा मी सेल्फ करतोय, तर दादा तुझ्यात आत्मविश्वास असेल, आत्मविश्वास, सर मी 6 महिन्यात इतकी मेहनत करेल, हा पेपर मी 90 पर्यंत घेऊन जाईल, 90 पर्यंत, आणि 90 पर्यंत घेऊन गेल्यावरती आणि मी ग्राउंड जर 40 प्लस घेऊन गेलो तर सर माझं सिलेक्शन नक्कीच होईल. मग तुला या 40 मार्काचा जो पुढचा प्रवास आहे खूप खडतर प्रवास आहे, कारण की 50-60 पर्यंत पेपर येऊन जातो, 50-60च्या पुढे पेपर लवकर येत नाही, पुढचे मार्क वाढत नाही, हा खडतर प्रवास आहे. जर तुझ्यात दम असेल त्या प्रवासात, खडतर प्रवासात संघर्ष करण्याचे, तर तू कुठल्याही जिल्ह्यात महाराष्ट्रात फॉर्म भरू शकतो. मग सर आता दुसरा एक मुद्दा त्याच्यात निघतो की आम्ही फक्त सर आमचे सर मला वाटतं की तुझं एखाद्याला वाटत असेल की सर मी या 40-50 70-75ला पोहोचू शकते, तर मग मी कुठे फॉर्म भरावा? तर अशा ठिकाणी जर नवीन पहिलीच भरती असेल तर प्रिय मित्रांनो तुम्ही जास्त जागा जिथं असेल त्या जागेवर फॉर्म भरा. जे पण ज्यांची पहिली भरती की मी एक लक्ष द्या तुमच्या मनावरती, हां मी एक सल्ला देणं किंवा माझ्या अनुभवानुसार होतो की जास्त जागेवरतीच तुम्ही रेफरन्स करा, कारण तुम्ही रिस्क घेऊ नका, कारण तुमची पहिलीच भरती आहे, तुम्ही रिस्क घेऊ नका. जर एखाद्याला जर असं असेल की सर हा मला रिस्क घ्यायची एखाद्या जिल्ह्याला, कारण काही जिल्ह्यांना तर रिस्क फॅक्टर खूप मोठा आहे, जो विद्यार्थी रिस्क घेईल तो विद्यार्थी याच्यात चांगल्यापैकी कधी कधी त्याचं नशीब पण उजळू शकतो, कारण कमी मेरिट येऊ शकतं. किंवा महिला काही जागेवर फॉर्मचा इतके कमी जाणार आहेत की तिथं डायरेक्ट 100 सुद्धा मेरिट लागणार नाही, असं पण गोष्ट घडणार आहे या भरतीत, कारण की सिंगल फॉर्म असल्यामुळे या गोष्टीत. म्हणून जर जो नवीन विद्यार्थी असेल प्रिय मित्रा, तर तुझ्या जर कॅपॅसिटी असेल, स्कोर वाढवण्याची जिद्द असेल, तर तू 100% रिस्क घे. आणि जर तुला वाटत असेल की सर एवढ्यापर्यंत पोहोचू शकत नाही, तर तू सेफ झोनमध्ये खेळण्याचा प्रयत्न कर. कारण की आता फॉर्म भरायचे, आता आजची तारीख आहे 18, आता पटापट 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 दिवस चालले, तारीख पण जवळ आली आणि तारीख नक्कीच वाढणार आहेत मुदत, कारण की का त्याच्या भरपूर काही कारणं आहेत. आणि या भरती जून ते पुढचा मुद्दा बोलतो की भरती कधी काय कशा पद्धतीने, अशा पद्धतीने कळालं का? जो माझा प्रिय मित्र नवीन असेल तर मी तुला माहिती देतच राहील. माझ्या चॅनलवरती जर लक्ष दे, नवीन जो भरती करणार असेल त्यांना माहिती देतच राहील कशा पद्धतीने काय लागल्यास मी रिव्ह्यू पण टाकेल. जे त्यांची पहिली भरती आहे त्यांचं कशा पद्धतीने भावना आहेत, कशा पद्धतीने त्यांचं मन आहे की या आम्ही कशा पद्धतीने या भरतीत आम्ही अप्लाय केला पाहिजे, त्याचे पण रिव्ह्यू टाकणार आहे. म्हणून घाबरू नको, आपल्या चॅनलवरती तुला मी ही माहिती देणारच आहे जे पहिली भरती करत असताना. दुसरा मुद्दा जो आहे 30%चा, 30%चा मुद्दा बोलतो, लक्ष द्या. आता भरपूर विद्यार्थ्यांनी फॉर्म भरायला जात आहेत सायबर कॅफेवरती, पण सायबर कॅफेवाला पण डायरेक्ट काय म्हणतोय की याचा आम्ही जबाबदारी घेणार नाही. त्यांचंही म्हणणं एकदम रितसर आहे, कारण की उद्या उठून जर आपण 30% आरक्षणमध्ये मोडत नाही, बरोबर आहे, आपण येस केलं आणि तिथे 30% आरक्षण आपल्याला भेटलंच नाही, त्यांनी आपल्याला अपात्र केलं तर तो ते सायबर कॅफेवाला दोषी ठरेल, बरोबर आहे की नाही? किंवा नो केलं आणि जर आपण आरक्षणामध्ये SC ST असणार, OBC किंवा असणार आणि आपण नो करून आलो, मग त्यांनी आपल्याला ओपनमध्ये टाकून दिलं तर काय प्रश्न? म्हणजे ज्याच्याकडे सर्वात पहिले हे आरक्षण मुद्दा काय आहे, हे सर्वात पहिले 30% ज्या पहिल्या भरती करणार त्यांनासुद्धा माहिती नाही कशा पद्धतीने हे चालू आहे या गोष्टी. तर मी सांगतोय, लक्ष दे प्रिय मित्रांनो, हे 30% आरक्षण फक्त ओपनच्या महिलांना लागतं की ते ओपनच्या महिलांना जर 30% आरक्षण दिलं तर त्यांना ते ओपनच्या फिमेलच्या जागांमध्ये असं आहे, जर त्यांनी दिलं तर ते मुलांमध्ये कन्सिडरेशन केलं जातं, म्हणून त्यांच्यासाठी. बाकी कुठल्याच कास्टला 30% आरक्षण तुम्हाला घेत नव्हते, पण आता जे साईटमध्येच असं करून ठेवलं आहे ना, म्हणून ही साईट परत अपडेट होणार आहे. ही साईट परत अपडेट करावं लागेल त्यांना की हा मुद्दा काढावा लागेल किंवा एक नोटीस काढावं लागेल की हे 30% आरक्षण फक्त ओपनच्या महिलांसाठी, बाकीच्या महिलांना नाही लागणार आहे. यासाठी मी मेल पण करतोय आणि मी कॉल पण त्यांना करतोय आणि आपल्या एका विद्यार्थ्यांनी कॉल पण केला, ते कॉल उचलत नाही म्हणे, पण कॉल उचलला तर उचलला, ते बोलले की तुम्ही 30% आरक्षण किंवा ते जे आहेत महिला आरक्षण प्रमाणपत्र जर तुम्ही कुठल्याही अदर कास्टचे असेल तुम्हाला गरज नाही तिथं नो म्हणा म्हणे, तुम्ही नो सांगा तिथं की तुम्हाला मग तुमच्या तुमच्या कास्टमध्ये तुम्ही राहणार. पण हा ठीक आहे, त्यांनी कॉल करून हा सांगितलं, पण विश्वास बसत नाही ना. जोपर्यंत गव्हर्नमेंटचा GR किंवा नोटीस निघत नाही तोपर्यंत आपल्याला त्याच्यावर विश्वास ठेवता येणार नाही. त्यांनी कॉलवरती उडाउडी उत्तरे पण देऊ शकतात उद्या उठून काय झालं असेल तर. ते 30% आरक्षणाचा मुद्दा लवकरच सॉल्व्ह होईल, म्हणून जेणेकरून फॉर्म भरू नका तुम्ही, कारण की त्याचा अजून कन्फर्म क्लिअर झालेलं नाही कशा पद्धतीने काय. म्हणून मला कॉल करतायत सारखे सर 30%चं काय, तर अजून फॉर्म भरू नका, अजून 1-2 दिवस वेट करा, मुदत नक्कीच वाढणार आहे, त्याच्याबद्दल डाऊट नाही. हा एक मुद्दा तुम्हाला सांगतोय की 30%चा उद्या मी सायबर कॅफेवर जाऊन पण तुम्हाला व्हिडिओ काढणार आहे या पद्धतीने कशा पद्धतीने राहणार आहे ही माहिती तुम्हाला व्यवस्थित पुरवणारच आहे मी कशा पद्धतीने विथ. त्याच्यानंतर जो उरतोय आपला नेक्स्ट मुद्दा, लक्ष द्या, नेक्स्ट मुद्दा लक्ष द्या. नेक्स्ट मुद्दा जो आपला चालतोय तो ग्राउंड जून जुलैमध्ये होणार का? आता लक्ष द्या, ग्राउंड जून जुलैमध्ये होणार का हा बी मुद्दा याचं कोणीच कन्फर्म सांगू शकत नाही, कारण गव्हर्नमेंट फक्त बोलतं, त्या गोष्टी कधीच वेळेवर होत नाही, हे पण आहे. कारण की सर्वात मोठा एक मुद्दा अजून ग्राउंड जून जुलैमध्ये होणार का यासाठी, त्यावेळेस तर पावसाचा दिवस आहेत, पण असं बी होऊ शकतं, लक्ष द्या, कारण की आपल्याकडे पाऊस वेळेवर पडत नाही आता, पाऊस जून जुलैमध्ये पडत बी नाही, त्यांनी ठरवलं तर जूनमध्ये ग्राउंडसुद्धा घेऊ शकतात, कन्फर्म नाही. होय, याच्यात अजून मुद्दा भरपूर चर्चा चालू आहे तो वयवाढी संदर्भात. ते विद्यार्थी कोर्टात जात आहेत, आज मुंबई उच्च न्यायालयामध्ये त्याच्या कोर्टामध्ये केस टाकतायत की आमचं वय वाढी संदर्भात. मग याच्यावर बी थोडंसं जर कोर्टाने जर निकाल सुनावणी थोडं लेट झालं तर ग्राउंड लेट पण होऊ शकतं. म्हणून जो पण नवीन भरती करणारा विद्यार्थी आहे, लक्ष द्या, जो नवीन भरती करणारा विद्यार्थी आहे त्या विद्यार्थ्याला चान्स खूप चांगला आहे, ह्या जो वेळ खूप भेटणार आहे, म्हणून या वेळेचा तुम्ही फायदा उचला. सर्वात पहिले ग्राउंडचं 3 याचं का, कारण याचे भरपूर काही कारण आहेत ग्राउंड कसं लेट किंवा होण्याचं, पण तुमचा आत्ता हल्ली जो तुमचा फोकस पाहिजे तो ग्राउंडवरती फोकस पाहिजे आहे आणि तुमचा अभ्यासावरती. तुम्ही फॉर्मचं तुम्हाला मी सांगेल कशा पद्धतीने काय, तुम्ही जे जे विद्यार्थी आहेत लागल्यास तुम्ही जल पोलीस, तुम्ही SRPF असे फॉर्म एक एक टाकायला चालू करून द्या, एक पण CP थांबून घ्या, बाकी एक एक दोन दोन तीन फॉर्म तुम्ही टाकायला सुरुवात करून द्या, त्याच्याबद्दल वाद नाही, तुम्हाला बोललो असतो. आणि मी तुम्हाला माहिती आहे की आम्ही 5 टेस्ट घेतल्या होत्या मूल्यमापन चाचणी, त्याचा विद्यार्थ्यांना भरपूर काही फायदा होतोय, कारण की विद्यार्थ्यांचे मॅसेज येत आहेत विथ ते 30 आम्ही 5 टेस्ट घेतल्या. जर कोणी नवीन असेल आपल्या चॅनलवरती तर 5 टेस्ट आपल्या RS academy app आहे प्ले स्टोअरवरती, त्यावरती जा तुम्ही, त्याच्यावरती 5 टेस्ट टाकलेले आहेत, ते तेवढे तुम्ही सोडवा, ते नक्कीच तुम्हाला फायदा होणार आहे. असं बळजबरी नाही की सोडवा जसं विथ. अजून एक खूपच विद्यार्थी वीक असेल, सर गणिताची भीती खूप वाढली, गणिताला 50 पैकी 30 आणि 22 मार्क निघतात, काय करावं? त्यासाठीही प्रिय मित्रांनो मी आपला ॲप आहे RS अकॅडमीवर, तिथं 999मध्ये वर्षभर आहे डायरेक्ट गणित आणि बुद्धिमत्ता फ्रीमध्ये 999मध्ये. सर 999 नाही तर मग तुम्ही इन्स्टॉलमेंटने द्या, 250 रुपये महिन्याने द्या लागले सर, 250 रुपये महिन्याने 4 ते 5 महिने चालणार आहे. तिथं लाईव्ह लेक्चर असतं, तुम्ही ते कनेक्ट करा, ते तुम्हाला त्याचाही फायदा होणार आहे, तुम्ही नक्कीच कनेक्ट करा. पण हे जे तुम्हाला अपडेट देत राहणार आहे मी वेळेवरती, सायबर कॅफे पूर्ण डिटेल माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवरती भेटेल, तुम्ही टेन्शन आणि सत्य माहिती भेटेल. जे काय आता मुंबईला 25,000 प्लस फॉर्म आलेले आहेत, मुंबईला 25,000 प्लस फॉर्म आलेले आहेत. बाकी जिल्ह्यांचं कारण टोकन नंबर आणि ॲप्लिकेशन ते चलन केलेल्या नंबरमध्ये खूप डिफरन्स आहे, कारण मुंबईचा टोकन नंबर आहे 35,000 प्लस, पण ॲक्च्युअल मुलांनी फक्त 25,000 मुलांनी चलन केलेलं आहे, म्हणून तो आकडा खरा आहे. अजून बरेच आहे, कारण की सध्या जर काय तुम्ही सर्वात पहिले सर्च काय करताय, फॉर्म किती आले, फॉर्म किती आले, फॉर्म किती आले, अशा पद्धतीने मी पण तुम्हाला उद्या सायबर कॅफेवर जाऊन डिटेल माहिती सर्व पुरवणार आहे मित्रांनो. म्हणून जो पण कोण नवीन चॅनलवर असेल, जर माहिती आवडली असेल तर नक्कीच फॉलो करा. पूर्ण पोलीस भरती एंड होतोपर्यंत तुम्हाला माहिती पुरवेल आणि सत्य माहिती पुरवेल, कुठलीही फेक माहिती पुरवणार नाही. आणि कमेंट करा, तुम्ही तुमचे काय डाऊट असतील ते कमेंट नक्की करा आणि ते कमेंटचे तुम्हाला मी रिप्लाय नक्की देणार आहे, म्हणून टेन्शन घेऊ नका. आपल्या चॅनलवरती सत्यच माहिती भेटेल आणि सत्यच माहिती तुम्हाला देणार आहे मित्रांनो. म्हणून परत सांगतो, जर माहिती आवडली असेल तर नक्कीच फॉलो करा.
आणि मी तुम्हाला पूर्ण पोलीस भरतीच्या पलपलचे अपडेट आणि ग्राउंड लेवलला जाऊन अपडेट देणार आहे मित्रांनो. म्हणून टेन्शन घेऊ नका, पूर्ण विश्वास ठेवा, विश्वास ठेवा, कारण की विश्वासच सर्वात मोठी गोष्ट आहे. विश्वास असेल तर सर्व काही शक्य आहे. म्हणून कमेंट करा आणि काही डाऊट असेल तर नक्कीच कमेंट करा आणि ते कमेंट वाचून मी नक्कीच रिप्लाय देणार मित्रांनो. भेटू पुढच्या व्हिडिओ मित्रांनो. जय हिंद.